कायद्याने आरक्षणाची मर्यादा ओलांडणं शक्य आहे का? पन्नास टक्के आरक्षण मर्यादा काढून टाकण्याचे विधान ऐकायला जरी सोपं वाटलं, पण सर्वोच्च न्यायालयाने या मुद्द्यावर कितीतरी वेळा थांबायचे संकेत दिलेत. यासाठी आपल्याला सर्वात आधी आरक्षणाचा इतिहास थोडा तरी समजून घ्यावा लागेल. भारताला एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळण्याआधी ब्रिटिशांनी अस्पृश्य जातींसाठी एक स्वतंत्र यादी बनवली, ज्यामुळे अनुसूचित जाती म्हणजेच एस सी आणि अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी या जाती निर्माण झाल्या. हे लोक समाजातील दुर्बल घटक मानले गेले आणि त्यांना उन्नतीची संधी देण्यासाठी एक पद्धतीचा विचार केला गेला. ती पद्धत म्हणजेच आरक्षण. स्वातंत्र्यानंतर संविधान निर्मितीच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण धोरणांची संकल्पना संविधानात समाविष्ट केली. या दुर्बल घटकांसाठी सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक संधी उपलब्ध करून देण्यासाठी ठोस धोरणे आखली गेली. सध्या सरकारी नोकऱ्यांमध्ये आणि शैक्षणिक संस्थांमध्ये एस टीसाठी पंधरा टक्के, एस टीसाठी साडेसात टक्के आणि ओबीसीसाठी सत्तावीस टक्के आरक्षण आहे. म्हणजेच जातीय आधारावर एकूण आरक्षणाच्या पन्नास टक्के असं आरक्षण आहे. या व्यतिरिक्त दोन हजार एकोणावीस मध्ये आर्थिक आधारावरती म्हणजेच इकॉनॉमिक विकर सेक्शननुसार दहा टक्के आरक्षण दिलं. आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा कोणी लावली आणि का, असा सुद्धा एक प्रश्नच पडलाय ना. तर एकोणावीसशे ब्याण्णवच्या दरम्यान इंदिरा साहनी नावाचं एक प्रकरण चांगलंच गाजलं होतं. या प्रकरणात Supreme Court ने एक ऐतिहासिक निर्णय दिला आणि पन्नास टक्क्यांची एक मर्यादा ठरवली आरक्षणावरती. तर न्यायालयाच्या म्हणण्यानुसार पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षण ठेवल्यास समानतेचे तत्व धोक्यात येईल, जे भारताच्या संविधानातील एक महत्त्वपूर्ण सिद्धांत आहे. बघा, आरक्षणाचा मूळ हेतू काय आहे की दुर्बल घटकांना शिक्षण, सरकारी नोकऱ्या आणि सामाजिक सक्षमीकरणासाठी मदत झाली पाहिजे. पण इंदिरा साहनी प्रकरणात निर्णय घेताना न्यायालयाने स्पष्टच केलं की समानता टिकवण्यासाठी आरक्षणावर एक मर्यादा असणं आवश्यक आहे, ज्यामुळे आरक्षण आणि गुणवत्ता यांचा समतोल राखता येईल. आणि तेव्हापासून म्हणजेच एकोणीसशे ब्याण्णव पासून ते आता दोन हजार चोवीस पर्यंत Supreme Court या निर्णयावर ठामच आहे. फक्त तामिळनाडू हा एक अपवाद आहे, ते पुढे बघू आपण का ते. पन्नास टक्क्यांची मर्यादा हटवण्यासाठी काय मार्ग आहे का? पहिला पर्याय म्हणजे संविधानात दुरुस्ती करावी लागेल. इंदिरा साहनी प्रकरणातील सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला तो उलटवण्यासाठी संविधानात दुरुस्ती करावीच लागेल, पण यासाठी संसदेत दोन तृतीयांश बहुमत आवश्यक आहे. तसेच किमान भारतातील अर्ध्या राज्यांचं समर्थन आवश्यक आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे की हे राजकीय दृष्ट्या तरी शक्य नाही, कारण अनेक राज्य आरक्षणाच्या मुद्द्यावर फार संवेदनशील आहेत. आज जर महाराष्ट्रात हे लागू केलं तर उद्या हरियाणावाले सुद्धा आंदोलन करतील. असं करता करता सर्वच राज्यातून मागण्या केल्या जातील, म्हणजे हा पर्याय सध्या तरी शक्य नाही. आणि दुसरा पर्याय आहे की सर्वोच्च न्यायालयाला एकोणावीसशे ब्याण्णवच्या निर्णयावर पुनर्विचार करायला भाग पाडणे. पण सर्वोच्च न्यायालयाने या मुद्द्यावर एकापेक्षा अधिक वेळा आपले मत व्यक्त केलंय, त्यामुळे पुनर्विचाराची शक्यता तर फारच कमी आहे, नाहीच समजा. म्हणजे दुसरा पर्याय सुद्धा गेलाच. जसं मी मागाशी म्हटलं की तामिळनाडू फक्त एक अपवाद आहे आरक्षणाच्या बाबतीत, कारण तामिळनाडूत एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे.
आश्चर्यच ना? एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये राज्य सरकारने हा निर्णय लागू केला होता. आता हा निर्णय जो आहे तो संविधानाच्या नवव्या अनुसूचीमध्ये ठेवलाय, त्यामुळे याला न्यायालयीन हस्तक्षेपापासून संरक्षण मिळतं, म्हणजेच न्यायालय त्याच्यामध्ये जास्त हस्तक्षेप करू शकत नाही आणि म्हणून हा अपवाद सुद्धा आहे तामिळनाडूचा. सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय उलटवण्याचा प्रयत्न जरी केला तरी संविधानाच्या नवव्या अनुसूचीतील प्रवेशामुळे तो अजून पण सुरक्षित आहे. आता तो का सुरक्षित आहे यासाठी तुम्ही आपल्या भारतीय संविधानाची नववी अनुसूची वाचू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली. आपल्याकडे जेव्हा मराठा आंदोलनाचा विषय निघाला होता मराठ्यांना आरक्षण देण्याबाबतीचा, तेव्हा सुद्धा तामिळनाडूचं उदाहरण दिलं गेलं होतं. पण हे असं जर लागू करायचं असलं तर त्यासाठी व्यापक राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय पातळीवर सहमती आवश्यक आहे. पण भारतात वेगवेगळ्या राज्यात आरक्षणासाठी जेवढी पण आंदोलने चालू असतात, जसं की दोन हजार सोळामध्ये हरियाणातील जाट आंदोलन आठवतंय, तीनशे कोटींचं नुकसान झालं होतं आणि तीस लोकांनी त्याच्यात जीव गमावला होता. आणि महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाचं आंदोलन तर अजून ताजंच आहे. सरकारने मराठा आरक्षण लागू केलं, परंतु सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा एकोणावीसशे ब्याण्णवच्या इंदिरा साहनी निर्णयाचा आधार घेतला आणि आरक्षण रद्द केलं. नंतर राज्य सरकारने महाराष्ट्र असेंब्लीमध्ये ते पूर्ण केलं. दोन हजार पंधराला गुजरातमध्ये पटेल समुदायाने ओबीसी आरक्षणासाठी आंदोलन केलं. आता हे आंदोलन मोठ्या प्रमाणात हिंसक सुद्धा झालं, कित्येक लोकांनी आपला जीव गमावला, कोट्यावधींचं नुकसान सुद्धा झालं. पण गुजरात सरकारने अखेर पटेलांना ओबीसी श्रेणीत समाविष्ट न करता इतर विशेष धोरणे त्यांच्यासाठी जाहीर केली. या सर्व उदाहरणावरून आपल्याला काय दिसतं की भारतातील विविध जातीय समुदाय आरक्षणाच्या मागण्या करीत आहेत, आंदोलने होत आहेत, त्याच्यामध्ये आर्थिक नुकसान सुद्धा होतं, सामाजिक अस्थिरता देखील वाढत आहे. आता पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा जर काढून टाकली तर अशा प्रकारच्या आंदोलनांची संख्या आणि त्याची तीव्रता किती वाढेल याचा अंदाज सुद्धा लागणार नाही. जसं की दोन हजार बावीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने आणखी एक ऐतिहासिक निर्णय दिला होता, तो म्हणजे ई डब्ल्यू एसचा. हे आरक्षण विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना दिले गेले होते, म्हणजे जसं की दहा टक्के. या ई डब्ल्यू एस आरक्षणामुळे एक नवा दृष्टिकोन समोर आला, ज्यात आर्थिक गरजांचा विचार करण्यात आला. त्यामुळे जातीय आधारावर आरक्षण ठेवण्यापेक्षा आर्थिक गरजा विचारात घेतल्यास अधिक चांगले होईल असं काही तज्ज्ञांचं मत सुद्धा आहे. आता आरक्षणाच्या बाबतीत दोन गट आहेत, म्हणजे ज्यांना आरक्षण चूक वाटतं त्यांनी त्यांचे मुद्दे समोर ठेवलेत आणि ज्यांना ही मर्यादा योग्य वाटते त्यांनी त्यांचे मुद्दे समोर ठेवले. ज्यांचा आरक्षणाला पाठिंबा आहे त्यांचं म्हणणं काय की पन्नास टक्क्यांची मर्यादा जर वाढवली तर जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा घेता येईल, जे मुख्य धारेपासून वंचित आहेत त्यांना मुख्य धारेत जोडता येईल. तर आरक्षणाच्या विरोधात असणाऱ्या लोकांचं मत काय की आरक्षण असल्यामुळे अनेक सामान्य प्रवर्गातील विद्यार्थी परदेशात शिक्षण घेण्यात जातात, म्हणजे परदेशालाच प्राधान्य देतात, त्यामुळे भारताच्या बौद्धिक संपत्तीचं नुकसान होत आहे आणि बाहेरचे देश आपल्या भारतातलं टॅलेंट खेचून घेत आहेत. आता जातीय आधारावर आरक्षणाची मागणी अनेकदा हिंसक सुद्धा असते, जसं की दोन हजार सोळामध्ये हरियाणातील जाट आंदोलन, आर्थिक स्वरूपात मोठं नुकसान झालं. आरक्षणाचा हा मुद्दा समाजात अधिक अस्थिरता सुद्धा निर्माण करू शकतो. सिंगापूर आणि दक्षिण कोरिया यासारख्या देशांमध्ये गुणवत्ता बघितली जाते आणि त्या देशांचा विकास आपण सुद्धा बघितलेला आहे. अनेक अर्थतज्ञांचं मत आहे की जात आधारित धोरणांपेक्षा कौशल्य आणि गुणवत्तेला प्राधान्य दिल्यास भारत जागतिक स्पर्धेत टिकून राहू शकतो. आता आरक्षणाला विरोध करणारे अजून एक मुद्दा सांगतात की आरक्षणाचा लाभ मिळावा म्हणून खोटे प्रमाणपत्र बनवणारे सुद्धा काही कमी नाहीत. युपीएससीच्या परीक्षेत पूजा खेडकरचं प्रकरण तुम्हाला आठवतं.
महाराष्ट्र की आई ए एस पर आरोपी है, उन्होंने अपनी संपत्ति छिपा करके रिजर्वेशन का फायदा लिया, साथ ही आई ए एस क्रैक करने के लिए विकलांगता के फर्जी सर्टिफिकेट जमा किए।
हा प्रकार फक्त पूजा खेडकर पुरता मर्यादित नाही. या प्रकरणामुळे खरे गरजू विद्यार्थी संधीपासून वंचित राहतात आणि हा मुद्दा दाखवतोय की आरक्षणाचा चुकीचा वापर करण्याचे प्रमाणही तेवढंच वाढलेलं आहे आणि आपल्याला सुद्धा माहीत आहे की असे प्रमाणपत्र बनवणं किती सोपं काम झालेलं आहे. आरक्षणाची धोरणं ही मुख्यतः दुर्बल घटकांसाठी जरी असली ना तरी त्याचा वापर राजकीय लाभासाठी जास्त केला जातो असे अनेकांचं मत सुद्धा आहे आणि ते आपल्याला दिसतं सुद्धा. आरक्षणामुळे विशिष्ट घटकांचे मत मिळवण्यासाठी राजकीय पक्षांनी त्यांचा वापर केलेला आहे आणि यापुढे सुद्धा होत राहील. सोप्या शब्दात सांगायचं म्हटलं तर आरक्षणाचा मुद्दा म्हणजे राजकीय पक्षांसाठी जणू एक गोल्डन कार्डच आहे. निवडणुका आल्या की आरक्षण वाढवायचं वचन द्यायचं आणि निवडणुका गेल्या की मग शांत बसायचं. राजकीय नेत्यांसाठी आरक्षण म्हणजे मतं मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग. पण प्रश्न एक असा आहे की यातून खरोखर फायदा कोणाचा होतो, जनतेचा की फक्त तुम्हारी जात क्या है असं विचारणाऱ्या राजकारण्यांचा? आज भारत महासत्ता होण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे, पण आरक्षणाचा मुद्दा आपल्याला मागे खेचतोय का? टॅलेंटपेक्षा आपल्याकडे जातीला जास्त महत्त्व दिलं जातंय का? या प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.